येत्या वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आपल्या सर्वांमध्ये उपस्थित झालेले आपल्या राज्याचे माजी मंत्री, या जिल्ह्याचे नेते आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांना एक धुरंधर नेता म्हणून ज्याची ओळख आहे ते आपल्या सर्वांचे लाडके सन्मान्य सुनील केदार साहेब, या गावाचा सुपुत्र आणि ज्याला आपण लोकसभेमध्ये भरभरून प्रेम दिलं असे आपल्या भागाचे लोकसभेचे सन्मान्य खासदार सन्मान्य श्यामकुमार उर्फ बबलूभाऊ बर्वे, या विधानसभेचे माजी आमदार सन्मान्य देशमुख साहेब, आमचे बंधू नरेश बाबू बर्वे, कुसुंबेजी, राजेश यादवजी, सन्मान्य दुधाराम भाऊ सवालाखे, आमचे रमेश भाऊ कारेमोरे, शंकरराव चांदेजी, मंचावर उपस्थित नगरपालिकेचे सर्व नगरसेवक, सर्व काँग्रेस पक्षाचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस, आम आदमी पार्टी, प्रहार, गोंडवाना सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते आणि उपस्थित मित्रांनो, ही मीटिंग, ही जाहीर सभा आज आपण सर्वजण उपस्थित असताना रमेश बाबू बोलले, सुनील बाबू बोलले, या सर्व नेत्यांनी आपापल्या पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही निवडणूक आपल्या सर्वांसाठी महत्वाची आहे. आपला लोकप्रतिनिधी आपल्याला निवडून पाठवायचा आहे. पुढच्या पाच वर्षासाठी आपला आमदार या मतदारसंघाच्या विकासाची चाबी आपल्याला त्याच्या हातात द्यायची आहे. अत्यंत विचारवंत पद्धतीने मतदान करावं लागणार आहे. ही निवडणूक तुमच्यासाठी महत्वाची आहे, या मतदारसंघासाठी महत्वाची आहे. आणि मी आपल्या सर्व लोकांना सांगतो, आज अकरावा दिवस आहे, मी सबंध मतदार फिरलो, मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात गेलो, देवलापार असेल, करवई असेल, लोधा असेल, पिंडकापार असेल, हिवरा बाजार असेल, या भागातला पारशिवनी, करंबाड, दहेगाव जोशी पासून तामसवाडी असेल आणि चाचेर पासून तर तिकडे आपल्या अरोली असेल आणि या सर्व भागांमध्ये गेलो. कन्हान शहराच्या बाजूची कांद्री, टेकाडी, खदान, जुनी कामठी या सर्व भागामध्ये गेल्यानंतर लोकांनी ठरवलेलं आहे की यावेळेस बदल करायचा म्हणजे करायचाच, परिवर्तन करायचं म्हणजे करायचंच, अशा प्रकारचा निर्णय यावेळेस लोकांनी घेतलेला आहे. निवडणूक आहे, मला काही आश्वासनं द्यायची नाही. आश्वासनं ती लोक देतात जी आश्वासनाची पूर्तता करत नाही. Rajendra Mulak आश्वासनं देण्यामध्ये विश्वास करत नाही. मी कृतीमध्ये काम करण्यामध्ये विश्वास ठेवणारा माणूस आहो. खुर्ची आहे कोणची, काही कोणासाठी खुर्ची परमनंट नाही आहे, कोणी अंबरपट्टा घालून आलेला नाही आहे. आज आपण एखाद्या वेळेस खुर्चीवर राहू, उद्या नाही राहू, काही खरं नाही. सलाम हा खुर्चीला भेटत असतो. मला सलाम पाहिजे खुर्चीवर नसताना. खुर्चीवर नसताना त्याला सलाम भेटू शकतो जो खुर्चीवर असताना लोकांचे इमानदारीने आणि निस्वार्थ भावनेने सेवा करत असतो. ही निवडणूक तुम्हाला एक लोकप्रतिनिधी देण्यासाठी ही जी निवडणूक आहे आणि Rajendra Mulak या मतदारसंघाचा आमदार म्हणून आपल्याला विश्वास देतो. कोणी भारतीय जनता पार्टी या शिवसेना या इतर कोणत्याही पक्षाची मंडळी असेल, मी तुम्हाला विश्वास देतो, भलेही तुम्ही माझ्या विरुद्ध काम करा, पण तुमच्यावर कधी अन्याय झाला आमदार म्हणून Rajendra Mulak तुमच्या सोबतही तुमच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. या मतदारसंघामध्ये विश्वासाचं राजकारण आपल्याला उभं करायचं आहे. या मतदारसंघामध्ये विकासाचं राजकारण आपल्याला उभं करायचं आहे. कन्हान आणि आजूबाजूचा परिसर एका काळामध्ये या कन्हानला सोन्याची नगरी म्हणून ओळखत होते सर्व लोक. अनेक समृद्ध पद्धतीचे लोकांचं इथं राहणीमान होता, इंडस्ट्री होती, या कारखाने होते आणि ह्या कारखान्यांच्या माध्यमातून आपल्या घरातली चूल पेटत होती. पण आजची परिस्थिती अत्यंत बिकट निर्माण झालेली आहे आणि ही परिस्थितीमध्ये आपल्याला सुधारणा करायची आहे आणि ती खरी परिस्थिती निर्माण करण्यासाठी वातावरण निर्माण करावं लागणार. तशा प्रकारचं जेव्हा आपण वातावरण निर्माण करू तेव्हाच इंडस्ट्री आपल्याकडे अट्रॅक्ट होणार आहे. आज आपण अत्यंत जवळ आहोत. रेल्वे सायटिंग आपल्याकडे आहे, नॅशनल हायवे आपल्या जवळ आहे. दोन गोष्टी अत्यंत आवश्यक असतात एखादी इंडस्ट्री आणण्यासाठी. मला माहित आहे, मी पंधरा वर्ष बारा वर्ष आमदार राहिलो, उमरेड विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व केलं. आज आता तो मतदारसंघ राखीव झाला, मी कधी तिथून निवडणूक लढू शकणार नाही. राज्य मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम केलं, विधिमंडळाचं कामकाज असो, मंत्रालयीन कामकाज असो, पालकमंत्री म्हणून जिल्हा नियोजन मंडळाचं कामकाज असो, हे सर्व कामकाज मी हाताळलेलं आहे. आणि ही इंडस्ट्री इंडस्ट्रियल इस्टेट जर उभी करायची असेल, कोणा इन्व्हेस्टरला आणायचं असेल, तशा प्रकारचं वातावरण निर्माण करावं लागतं. आणि वातावरण कन्हानमध्ये आहे, पण इच्छाशक्तीची आवश्यकता आहे. तुमच्यामध्ये इच्छाशक्तीच नव्हती. माझ्या मतदारसंघातले लोक वीस वर्ष दबले कुचले राहिले तरच मी तिथे राज्य करू शकतो, ही भावना घेऊन तुम्ही इथे वीस वर्ष आज राज्य केलेलं आहे. इथे राज्य करायचं असेल तर लोक समृद्ध व्हायला पाहिजे. आपल्या मतदारसंघातल्या लोकांना पाखरासारखं सांभाळायचं असतं, पाखरासारखं त्यांना वाटलं पाहिजे की नाही, एका काळामध्ये राजेंद्र मुळक आमच्या इथला आमदार होता, त्या माणसानी या मतदारसंघाचा हा प्रकल्प हा राजेंद्र मुळकनी आणला, ही व्यवस्था राजेंद्र मुळकनी आणली, हे काम राजेंद्र मुळकच्या हाताने झालेलं आहे, ही चर्चा व्हायला पाहिजे. स्वतःचे होर्डिंग आणि बॅनर लावून वावा नाही करायची असते. आपलीच पाठ आपल्या हाताने थोपायची नसते. आपल्या पाठीमागे आपल्या बाबतीत चर्चा व्हायला पाहिजे. आपल्या पाठीमागे आपल्या बाबतीत आपली वावा व्हायला पाहिजे. त्याला खरं प्रगती म्हणत असतात. आणि मी त्यामध्ये विश्वास ठेवणारा माणूस आहो. मी एवढे वर्ष आमदार राहिलो, कधी भूमिपूजनांमध्ये विश्वास नाही ठेवला, कधी नाही ठेवला भूमिपूजनांमध्ये. नाहीतर भूमिपूजनाचा बोर्ड लागून राहतो, सहा सहा महिने कामं होत नाही. बबलू भाऊ आपल्याला चांगल्याने माहीत असेल, आता आपण खासदार झाले, उमरेड मतदारसंघामध्ये सतत येणं जाणं तुमचं आहे. मी एखादं काम सँक्शन केलं, त्याचा वर्क ऑर्डर झाला असेल, वर्क ऑर्डर झाल्यानंतर इंजिनियरला विचारायचो, का रे बाबा मटेरियल टाकलं का कॉन्ट्रॅक्टरनी, त्याच्या लेबरच्या झोपड्या पडल्या का? हो साहेब पडल्या. त्याला सांग ज्या दिवशी तो कामाचा नारळ फोडणार असेल त्या दिवशी राजेंद्र मुळक येईल आणि भूमिपूजन करेल. भूमिपूजनाची पद्धत मी टोटल बदलून टाकलेली होती. आज नारळ फोडला, संध्याकाळी रस्ता दिसला पाहिजे, तेव्हाच लोकप्रतिनिधीवरती विश्वास होतो. नाहीतर बोर्ड लावून ठेवायचे, या शिऱ्यावरचा बोर्ड लागलाय, त्याही शिऱ्यावरचा बोर्ड लागलाय, एकाच कामाचे दहा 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 भूमिपूजन होतात, लोकांचा लोकप्रतिनिधीवरून विश्वास उडून जातो. आजकाल आमच्या सारख्या राजकीय लोकांवरती लोकांचा विश्वासच नाही राहिला. लोकांना असं वाटतं की निवडणूक आली की हे मतं मागायला येतात आणि निवडणूक संपली का दिसती नाही, अशा प्रकारची भूमिका सध्या राजकीय लोकांच्या बाबतीत निर्माण झालेली आहे. बबलू भाऊ, आपल्या दोघांची जोडी ही जी भूमिका आपल्यावर निर्माण झालेली आहे ना, ही शंभर टक्के पुसून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही हा विश्वास देतो. कुलदीप मंगर कार्यालयामध्ये दर सोमवारी मी असो, बबलू भाऊ असो, आम्ही दर सोमवारी इथे बसत असतो. रडत आलेल्या माणसाला हसत पाठवण्याचं काम राजेंद्र मुळकनी केलेलं आहे, हे कदापि विसरता येत नाही. मी आपल्या सर्व लोकांना सांगू इच्छितो आणि इथल्या विद्यमान आमदाराला विचारू इच्छितो, आपण वीस वर्ष आमदार होते, आजही तुम्ही ह्या मतदारसंघाचे आमदार आहात. तुम्हाला भेटायला लोकांना रामटेकला जावं लागतं, राजेंद्र मुळकला भेटायसाठी कुलदीप मंगर कार्यालयामध्ये दर सोमवारी लोक येतात आणि तुम्ही मला बाहेरचा म्हणता. तुम्ही या मतदारसंघाचे वीस वर्ष आमदार होते, काय दिवे लावले तुम्ही?
काय दिवे लावले या मतदारसंघामध्ये? नुसतं खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, अमुक केलं टमुक केलं, या गोष्टी आणल्या त्या गोष्टी आणल्या, काहीच दिसत नाही, काहीच दिसत नाही. लोक आता शिक्षित झालेला आहे. तरुण वर्ग हा मोठ्या आशेने राजेंद्र मुळककडे पाहत आहे की उद्या राजेंद्र मुळक निवडून आला तर आमच्या हाताला काम लागू शकतं. एवढ्या विश्वासाने आज मोठ्या संख्येने सबंध मतदारसंघातला तरुण वर्ग माझ्या पाठीशी उभ्या राहिलेला आहे. मी या सर्व तरुण वर्गाला सांगतो की तुमची कधी मान खाली पडणार नाही, असं काम राजेंद्र मुळक कधी आपल्या हातातून घडू देणार नाही, हा विश्वास देतो. ही निवडणूक आहे, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहे, सिंचनाशी निगडीत असणारे प्रश्न आहे, मालाला भाव भेटला पाहिजे याचे प्रश्न आहे. आम्ही लोक खासदार आणि आमदार कशासाठी निवडून पाठवता? तुम्ही कशासाठी निवडून पाठवता? का आमच्या खिशातून आम्ही पैसे खर्च करतो का? हा पैसा तुमच्या घामाचा आहे. तुमच्या घामाचा पैसा टॅक्सच्या रूपाने राज्याच्या आणि केंद्राच्या तिजोरीमध्ये जातो आणि त्या तिजोरीमध्ये गेलेल्या पैशाचा विनियोग आणि खर्च कसा काढायचा त्याच्यासाठी तुम्ही बबलू बर्वे आणि राजेंद्र मुळकला उद्या निवडून देणार आहे. आम्ही तुमचे प्रतिनिधी आहोत. ते काम दर्जेदार व्हायला पाहिजे, वेळेच्या आतमध्ये व्हायला पाहिजे, त्याची क्वालिटी चांगली राहायला पाहिजे, निरंतर लोकांना सेवा भेटली पाहिजे, यासाठी आम्ही प्रतिनिधी आहोत. आणि ते प्रतिनिधी म्हणून ही निवडणुकीचा सामना आम्हा सर्व लोकांना करायचा आहे. माझी आपल्या सर्व कन्हानवासीचे वासियांना विनंती आहे, हे कन्हान जे आहे ना, हे कन्हान कोणाची पण कशा पण पद्धतीने ताकद वाढवू शकतं आणि ताकद कमी करू शकतं, एवढी जबरदस्त ताकद आहे. मला माहित आहे कन्हान वासियांनी एकदा ठरवलं तर इथून कामठीचा पण तख्ता हलतोय. बबलू भाऊ, सुरेश भाऊला सांगा, सुरेश भाऊला सांगा तुम्ही तिकडून उभे आहे, कन्हान वासियांना नमस्कार करून जा. एंट्री गेट आहे तुमचं कामठीचं, कन्हान वासियांचा इथून एंट्री गेट आहे, रामटेक पर्यंत हलवून टाकतं, एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे. तुम्ही तयारी ठरवली, एकदा ठरवलं तर राजेंद्र मुळक निवडून येऊ शकतं. तुम्ही जर ठरवलं की मला नाही निवडून आणायचं तर मतदारसंघामध्ये कुठेही मतदान भेटणार नाही. पण तुम्हा लोकांची इच्छा शक्ती आहे, तुम्ही ठरवलं तर संधी भेटेल, तुम्ही नाही ठरवलं नाही भेटणार संधी. सदैव काम करत राहू, त्याच्याशी काही आपलं दुमत नाही आहे. पण माझी विनंती यावेळेस की आता खूप झालं, तेच ते तेच ते बदल करा ना. काही कंटाळले नाही का तुम्ही लोक? थकले नाही का? तुम्हा लोकांना वाटत नाही का काही बदल आणि आम्ही काम केलेले आहोत? काय तुम्ही जर बदल करणार असाल तर काही नवीन माणसाच्या हातामध्ये कामकाज देता का? अजिबात नवीन माणसाच्या हातात काम देत नाही आहे. आम्हाला पण सर्व गोष्टींचा अनुभव आहे, आम्ही काम केलेले लोक, अनेक गोष्टी आम्ही घडवलेल्या आहेत, नागपुरातच नाही, जिल्ह्यात नाही तर राज्यामध्ये कामगिरी करून दाखवलेली आहे. म्हणून काही चिंता करायची नाही. या मतदारसंघाचा सुजलाम आणि सुफलाम केल्याशिवाय ही दोन्ही जोडी राजेंद्र मुळक आणि बबलू बर्वे ही केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी आपल्या सर्व लोकांना देतो. आणि आपल्याला सांगू इच्छितो, की मला जे बॅटचं चिन्ह भेटलेलं आहे ना, ते बॅटचं चिन्ह आणि ही बॅट चोवीस तारखेनंतर पुढच्या पाच वर्षासाठी ना चौके आणि छक्के विकासाचे मारले नाही तर राजेंद्र मुळक माझं राव मारणार नाही, हा विश्वास आपल्याला सर्वांना देतो. आणि तेरा नंबरची बटन ही बॅटची आपण दाबून मला आपण काम करण्याची संधी द्यावी अशी आपल्याला सर्वांना नम्र विनंती करतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत, जय सेवा.
धन्यवाद साहेब.